दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. सर्वजण ज्या मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, रवी किरणांनी मिटला अंधार, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. आज प्रत्येक भारतीयाच्या मनात निर्माण झाली देशप्रेमाची लाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. विद्यार्थी मित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आपल्या देशात इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. आपल्या देशातील लोकांचा अनेक प्रकारे छळ केला, परंतु या अन्यायाला न जुमानता महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू अशा अगणित अगणित पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती या देशाकरिता दिली. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्याकरिता महात्मा गांधीजींचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी "चले जाओ, भारत छोडो" अशी घोषणा 1942ला पेरली व या कार्याला खूप मोठे यश यश आले. इंग्रजांच्या लक्षात आले की अब यहाँ पर हमारी सत्ता और अधिक नहीं चलेगी, यहाँ के लोग, जनता जागृत हो चुके हैं आणि त्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी आपल्याला आपल्या भारताला संपूर्ण स्वातंत्र्य जाहीर केले आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. म्हणून म्हणते की ये पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की, कि ये पीछे कैसे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की, अरे ये बाजी लगा देगी बिना सोचे अपनी जान की, कि भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की, कि भूल मत करना सिर्फ पापा की परी समझने की, अरे ये शेरनी है हिंदुस्तान की, हिंदुस्तान की. तुम्हाला भारत या शब्दाचा अर्थ माहित आहे का? नाही तर मग ऐका. भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे रममाण झालेला. अशा या तेजामध्ये रममाण झालेला देश म्हणजे भारत देश. आपला भारत देश हे एक लोकशाही राज्य आहे, म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे काय, तर प्रजेच्या हाती सत्ता आली. केवळ सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर ऐतिहासिक वस्तूचे जतन करणे ते देशप्रेम आहे. कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवणे ते सुद्धा देशप्रेम आहे. जाता जाता एवढंच म्हणते की पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, कि पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. जय हिंद, जय भारत.